काय कसान भाजी येर नो बट्टा बी पे भाऊसन तो दखा. <laughs> दल्ला बाप्पान गत बट. आता मस्त बारीक कुटका करीन मिक्सरमा टाकीसुत. मग तवय ज्यूस बनी भाऊसन. <laughs> चांगला झाकी देना परी थोडा टाइम लगून. तेल गरम हुई जी तितला मग कराय मग. तर चला मग, हे बी तयार गयात भाऊसन मस्त. तर हाय गाईज, गुड मॉर्निंग बट्टसला, जय आदिवासी. तर आज ना आपला न्यू ब्लॉगमा तुमना स्वागत भाऊसन. तर आज तर वाजेलत 8, 8:30 वाजी जायलत आणि मी येलस पेसरवर गाडी धवाला आहे दखा. आमु येन मांग्या तुंग्या जायला होतात ना, तवयसनी बेकारच भरी जायला होती भाऊ, पुरी गारानी गडेरनी. तर म्हणतं चला आज गाडी तरी धुई लईना परी. आणि आता दखा भाऊसन उंबर बेकार येल दखी शकशा तुम. पुरा जबरदस्त धाकलाच उंबर पण काही येल होता. म्हणे गाडी धवाई रहीनी. आणि काल दियन मी शिरपूरीत ना आख्या जिंग गयाल, गाडी बी धोईनाल ना काय ना, डायरेक्ट हिंगी गयाल. तर चला गाईस, गाडी बी धवाई गी माली. तर चला आता बस स्टँड विन भजे बिजे लई जाणं परी. तर चला गाडी पुसाई रहीनी. तर गाईज, ही गया मी गाडी धुईसन. तर आय दखा कशी खतरनाक वाटी रहीनी आत्ता गाडी. न तर पहिलं न पुरी गडेरनी भरी जायला होती. आणि बस स्टँड विन नवमेसनी गुंता भजे बी लई ना, पण नवमेस तर घरमा स बी ना भाऊन कता तरी पै जायला तो खेवाला. आणि आमने सत रांधाई रहीनी मटणी डाय. नाही दखा मटणी डाय रांधाई रहीनी आत्ताशी. काल दिलं येल होता मी बीट. तर दखा आज न त्यासना ज्यूस बनाई रहीना तामू. हाय दखा ममता सोली रहीनी त्यासना. गाईज, ज्यूस बनाववा त्यासना. दखा भाऊ, कितला खतरनाक इंग ना डायरेक्ट. दाखो दाखो लयल होता मी एकदम भारी. रक्त ये ना हो, पण मला ना वाट रक्त येत होणार. अहो दखा, अहो एक सोलाई गया. तर चला बारीक कुटकं करूत आत्ता त्यासना. ओ गाईज, काही बेकार भारी ना भाऊसन दखिल्या. आता मस्त बारीक कुटकं करीन मिक्सरमा टाकीसुत. मग तवय ज्यूस बनी भाऊसन त्या. तर चला गाईज, आत्ता मिक्सर सुरू करूत. कशा ज्यूस बना बरं. बटन बंद.
बरोबर. हा, हो, भारी हुई गया, मस्त हुई गया.
मसाला.
तर गाईज, दखा कशा बनी गया रस, ज्यूस एकदम पुरा घट्टा. पाणी बी टाकेल होते.
थोडासा.
थोडासा. आणि साखर. तर दखा भाऊसोन, एक नंबर बननाय. पण कशा लागन कशा ना, अजून काही टेस्ट करेल नाही यार. दखूत बरं, मी बी थोडासा पी दखना पडे मला बी कशा लाग बरं. चांगला हा. तर गाईज, ममता पिली नी. हा, नको. मना जेवण हुई गया भाऊसन. हाय दखा, आता नवमेस नाही खाई रही नाही यात. बाप, नवम्या तर बेकार खाई रही नाही. काय कसान भाजी यार नवम्या. बट्टा बी पे भाऊसन तो दखा. <laughs> दल्ला बाप्पान गत बट्टा बी पे. <laughs> बेकार भाऊसन. तर गाईज, संध्याकाळना 4 वाजी गयात आणि नवमेसनी बी तयारी हुई रही आहे दखा. नवमेसनी तयारी हुई रही आता. आणि आमु जासूत भाऊसोन स्टँडवर, बस स्टँडवर फिरायला. काय बी लईना परी ततान मास बिस. चला मग, तयारी हुई नाही का. तर गाईज, नवमेसनी तयारी हुई गई आणि आमु चालणं येत दुकानवर बाजार करायला. तर मग चला जाता मग दुकानवर. नवम्यास तर फुग मागी राहणार, पण फुग ना लेवा भाऊसोन, नवमेस खावाना ली ना. नवम्या खावाना लिसी ना, तर खावाना लिसू भाऊसोन. फुग न बोगस राही फुगा. चला मग. नवमेस पै रही ना आणि उई गया भाऊसोन दुकान. चलो. हाय दखा भाऊसोन, कुरकुरी लीना नवमेस. हाय आमनी गाडी लायेल आटी आणि आमु जासू बस स्टँडवर. तर चला, कंटिन्यू दखत राहा. तर गाईज, नवमेस दखा कशा कुरकुरी खाई राही ना बसीन. समोसावाले कुरकुरी लायल होता तो.
बेकार फुग लेवा लाई रहिना पण काय लिना ना. आई समोसावाली कुरकुरी लैना. आणि का हो. तर गाईज दखा, आमनी गलीमा भाजीपालावाला दररोज येई. भाजीपाला लिनत आमू, कोथंबीर, बटाट, खिचडीमा टाकाला. आणि नवमेशला काकडी लिनत. आता नवमेश कापीन खाई बघून. आणि आमू चालनत आत्ता बस स्टँडवर मासं लेवाला, कारण की माससना ना रोस्टा बनावसुत आमू. चला मग जाता मग आत्ता. तर गाईज चला चालनत आमून बस स्टँडवर मासं लेवाला. नवमेश बी रहिना. हो, उतर, पत्तर लागे जी, उतर.
4 किलो पूर्ण जातो. अरे का बंद हो गया? अरे का बंद हो गया?
तर गाईज चला, मासं लेवाय गयात आमनं. आता चालना. नको रे या गमत. तर चला भाऊसोन, मासं बी लयाय गया. चला फ्रीजमा ठुई देऊ. आई दखा आमना खिचडीना बाजार बी. चला मग फ्रीजमा ठुई देऊ त्याला माससला. तैसूत भाऊसोन रोस्टा बनावसूत आमू. तितला मग दखा खिचडीना बाजार. तर चला गाईज, आता मास तै रहिनात आमू रोस्टा बनावत. दखा या मास दवाई रहिना येत भाऊसोन. आणि आव दखा टिक्काना पीठ, मसाला आणि मास लयलवत आम्ही. रव मासा आहे मस्त. एक नंबर बनावसूत आता. तर चला मग पीठ टाकी रहिना या मी टिक्काना. मस्त दवाई चालना, दवाई बी गयत. तर चला मग कालन करी लेत आता त्याला पीठला मस्तपैकी. दखू शकशा तुम. तर दखा भाऊसोन, फायनली वई गया. आता ठुई दिसूत थोडा टाइम जाकी देना पडेल, थोडा टाइम लगून तेल गरम हुई जी तितला मग कढाई मधला. तर दखा भाऊसोन, तेल बी गरम हुई गया आणि टाकाई बी गया एक पीस. तर चला मग. तर चला, पहिला पीस तर तयार ना.
तर चला भाऊसन, पहिला पीस तयार गया, आता कारसूत त्याला. तर दखा, तर आता दुसरा टाकसूत. टाक. तेल बी मस्त गरम होई गया आता. बघू शकता तुम्ही. हो. दोन. नको देऊ. तर चला मग, हे बी तयार गयात भाऊसन मस्त. आणि कारू तेसला बी. तर दखा भाऊसन, एकदम खतरनाक कडक तयार आहे दखा, एकदम भारी कडक मस्त कार. ओ, गिर गया भाई, गिर गया.
गिर गया भाई, गिर गया.
तर फायनली गाईज, तयार गयत मच्छी रोस्टा, दखू शकशा तुम. आता आमुन जेवण करसू. नवम्या बेकार खाय भाऊसन मच्छी रोस्टा आणि खिचडी मग खासू आमुन. तर गाईज चला, जेवणला बसी गया मी. हाय दखा खिचडी आणि यामन मास तयल. तर भाऊसन, आजना ब्लॉग जर तुम्हाला पसंत उना हुई, लाईक कर द्या आणि जो चॅनलवर नवीन हुई तो सबस्क्राईब कर द्या यार. चला भेटूत नंतरना ब्लॉगमा. टाटा बाय.